हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, अतिशय इन्फॉर्मेशनल आणि हेल्पफुल व्हिडिओ ठरणार आहे नेहमीसारखा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे आरीवर्कचे रेडीमेड ब्लाऊजवर गळे येतात किंवा जे आजकालच्या साड्यांना रेडीमेड आरीवर्क जे येतं ब्लाऊजला, तर ते गळे आपण कसे उलटवून घेणार आहोत. तर इथे मी सर्वात आधी तर अस्तर म्हणजे ब्लाऊजचं जे पाट आहे त्या पाठीच्या राईट साईडला अस्तर टाकून घेतलेलं आहे आणि बरोबर मध्यावर म्हणजे ब्लाऊजचा मध्य आणि अस्तरचा मध्य एकमेकांना जोडून घेतलेले आहे. तर इथे सगळ्यात आधी सांगते, ब्लाऊजचा जो मध्याचा पार्ट आहे तो थोडासा जास्त असल्यामुळे मी त्याला मधोमध टीप मारून घेऊन पहिल्यात सगळ्यात आधी तर तो बरोबर करून घेतलेला आहे. म्हणजे मधला जो आपला गॅप असतो तो 5.5 इंचचा असतो, तो परिपूर्ण असा 5.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये जसं की दाखवलं, सिंगल दाब यूज करून इथे उलट्या साईडने जसे तुम्हाला मी सांगितलं होतं तसे टीप मारून घेणार आहोत अस्तरच्या बाजूने. तर इथे मी आधी हळूहळू आणि असंही आरीवर्कच्या ब्लाऊजला अगदी सॉफ्ट म्हणजे एकदम हळुवारपणे हे ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे असतात. याला जरासा वेळच लागतो. तर तुम्हीही शिलाई घेताना आरीवर्कच्या ब्लाऊजची 50 रुपये एक्स्ट्रा घेतले तरी काहीही हरकत नाही, कारण इथे आपला वेळही महत्त्वाचा असतो आणि ब्लाऊजची क्वालिटी पण महत्त्वाची असते. तर इथे मी आधी सगळ्यात आधी एकदम हलक्या हाताने कपडा अजिबात न ओढता एकदम बरोबर टीप मारून घेणार आहोत, अगदी कडेकडेने टीप मारून घेणार आहोत. तर इथे टीप मारून घेतल्यानंतर सर्वात आधी या पिना वगैरे ज्या आहेत त्या आपण म्हणजे दोरा कट करून पिना वगैरे काढून घेऊयात. त्यानंतर पिना काढून घेतल्यानंतर राहिलेला जो कपडा आहे आपला जो की मधला, तर तो आपण मधला कपडा कट करून घेणार आहोत. तर चला आपण इथे सगळ्यात आधी जो ब्लाऊजचा कपडा आहे तो आधी कट करून घेऊयात. त्यानंतर इथे ब्लाऊजचा कपडा कट करून घेतल्यानंतर तुम्हाला मी इथे मध्यावर जे आहे तर त्याचे लटकन पण आपल्याला आलेले होते आणि आपल्याला लटकन पण याच म्हणजे वर्कचे करायचे होते. तर लटकनला ही एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही ते कटवर्कचे लटकन असतात ते लटकन कट करून घेऊन थोडासा कपडा सोडायचा आणि त्यानंतर त्याला म्हणजे मेणबत्ती किंवा लायटर असतं त्या लायटरच्या पद्धतीने त्याचे जे दोरे आहेत ते निघणार नाहीत या काळजीने ते लॉक करून घ्यायचे आणि मग हाताने शिवायचं आहे. तर इथे मी नॉचेस देऊन घेतलेले आहे गळा उलटवायच्या आधी. त्यानंतर खालच्या साईडला जो कट केलेला कपडा आहे तो आणि अस्तर एकदम बरोबर व्यवस्थित पद्धतीने ठेवून आपल्याला जो सिंगल दाब आहे तोच ठेवायचा आहे. आणि त्या सिंगल दाबच्या सहाय्याने आपल्याला आता इथे टीप मारून घ्यायची आहे, जी की दाब टीप म्हणून आहे. कारण यामुळे काय होतं, ब्लाऊजची फिनिशिंग एकदम सुंदर येते आणि एनी टाईम तुम्ही गळा उलटवून घेतल्यानंतर डायरेक्ट अस्तर उलटवून एकदम एकावर एक ठेवून टीप मारली तरी छान दिसतं. पण आरीवर्कच्या ब्लाऊजला आपल्याला दाब टीपच द्यावी लागते आणि अस्तरच्या बाजूला टीप मारून घ्यावी लागते, कारण त्यामुळे तुम्ही पाहू शकता फिनिशिंग अगदी सुंदर येणार आहे. आणि आरीवर्कच्या ब्लाऊजला दाब टीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूलाही आपल्याला जी पट्टी आहे ती पट्टी यूज करावी लागणार आहे. आणि याचे जे रेडीमेड ब्लाऊजचे गळे असतात ते थोडेसे वरती येतात, तर ते आपल्याला कस्टमरला विचारून आपल्या पद्धतीने त्यांना 4 इंच हवे आहे मागची पट्टी की 5 इंच, त्यांच्या सोयीनुसार किंवा त्यांच्या सांगण्यानुसार आपण पट्टी ठेवायची आहे. बॅक साईडला थोडंसं वर्क आपल्याला म्हणजे वरती जी पाठीचा पुढचा भाग जो आहे आपला फ्रंट आणि पाठीचा भाग तो जॉईन करायला थोडीशी जागा राहिली तरी चालेल. कारण प्रॉपर काय होतं, आरीवर्कच्या ब्लाऊजला हे जे रेडीमेड ब्लाऊज असतात त्याला मशिनरी वर्क असतं आणि ते ब्लाऊज आपल्याला म्हणजे वर्कवर कुठेही कट करता येत नाही. काय होतं, एक जरी तुम्ही ब्लाऊज एक जरी तुम्ही त्यामध्ये कट केला किंवा तुमचा एक जरी मनी कट करण्यात आला, त्यामुळे काय होणार आहे, तुमचा ब्लाऊजचं पूर्णच म्हणजे मनी निघून जातील. कारण त्याचे जे वर्क असतं तर ते वर्क ॲक्च्युली मशीन वर्क असतं आणि एक धागा निघाला तरी सगळं निघून जाईल. त्यामुळे हे तर खूप सॉफ्ट पद्धतीने तुम्हाला हँडल करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जो आपला ब्लाऊजचा जो गळा आहे तो अगदी छान पद्धतीने आलेला आहे आणि प्रॉपर जसा होता तसा शेपमध्ये मी उलटवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बॅक साईडलाही पाहू शकता जी गळ्याची फिनिशिंग आहे ती अगदी सुंदर पद्धतीने फिनिशिंग आलेली आहे. त्यानंतर इथे बॅक साईडला जी पट्टी आहे म्हणजे जे की मागची बाजू आहे तर ही आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि जे वर्क आहे ते वर्क थोडंसं आता जाईल तर काही हरकत नाही. त्यांना जर गळा 4 इंचचा हवा होता तर मला त्याच्यामध्ये ती पट्टी जाऊ द्यावी लागली आहे आणि मी 4 इंचाचा गळा इथे ठेवलेला आहे. आणि इथे मी बॅक साईडला लगेच सिंगल दाब जो ठेवला होता त्या सिंगल दाबनेच टीप मारून घेणार आहे. कारण सिंगल दाब ठेवायचं कारण म्हणजे मला इथे बाहीलाही म्हणजे बाहीही मला उलटवून घ्यायची होती, त्यामुळे मी सिंगल दाबच पूर्ण ब्लाऊजला ठेवलेला आहे. आणि काही हरकत नाही, तुम्ही पूर्ण ब्लाऊज जरी सिंगल दाबने शिवलं तरी काहीच अडचण नाही. तर इथे पाहू शकता इथे सिंगल दाब यूज केल्यानंतर बॅक साईडला उरलेला जो कपडा आहे तो उरलेला कपडा मी कट करून घेत आहे. आणि इथे उरलेला कपडा कट केल्यानंतर आपल्याला साईड जे आहे जे की राहिलेलं आहे तर ते आपल्याला ते पण जोडून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता माझ्या 4 इंचची पट्टी आहे ती रेडी झालेली आहे. आणि जे खालच्या बाजूला जी पट्टी आहे तर ती पट्टी मी आधी जॉईंट करून घेते. तर इथे मी समान याच्यामध्ये पट्टी कट करून घेत आहे आणि इथे लगेच मी पट्टी जोडून घेणार आहे बॅक साईडला.
तर इथे आपण पट्टी जोडून घेऊयात लगेचच. तर तरी कमीत कमी तुम्ही 1.5 इंचाची तरी पट्टी जोडून घ्यायला हवी. आणि इथे पाहू शकता तुम्ही माझं पूर्ण जे बॅक साईड आहे ती ब्लाऊजची पट्टी वगैरे मी जोडून घेतलेली आहे. मला नेमका कॉल आल्यामुळं मला ती पट्टी जोडलेली तुम्हाला दाखवता आली नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता पट्टी वगैरे मी लगेच जोडून घेत आहे. आणि बॅक साईडला मला इथे खूप सुंदर पद्धतीने त्याचं फिनिशिंग वगैरे आलेली आहे. तर या पद्धतीने जो आपला ब्लाऊज आहे तो ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे बॅक साईड खास करून. तर खूप सुंदर पद्धतीने त्याचं लुक आलेला आहे किंवा छान वाटत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे जे कटवर्क आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, तर हे साईडला आपल्याला थोडा कपडा ठेवून कट करून घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला लायटर किंवा मेणबत्तीच्या सहाय्याने कट करून शिवायचे आहे. आणि बॅक साईडला जे नॉड लावायचे आहेत ते आपल्याला हातानेच लावावे लागणार आहेत, कारण इथे तुम्हाला स्टिच मारता येणार नाही नॉड जोडायला. तर त्यामुळे तुम्ही इथे शक्यतो हातानेच हे करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.